अर्जंटमध्ये साड्या आल्या फॉल पिकोला, त्याही गौराईंसाठी. आता गौराईंच्या सगळ्या साड्यांची तयारी झाली होती बरं का माझ्या, त्यामुळे आमच्या फॉलवाल्या मॅडमसुद्धा गावी जाणार होत्या असं म्हटलं होतं. आता माहीत नाही जातात की नाही, कारण सणसुद्धा आहे, त्याच्यामुळं पटकन आपल्याला नको म्हणता येत नाही आणि जा म्हणता येत नाही, कारण अशी ही सणामध्ये अर्जंटची कामं तर येतच राहतात. तर या ताईंनी, आपले रेग्युलरचे क्लायंट आहेत, त्यांनी दोन मस्त नवीन आलेल्या तक्षशिला पॅटर्नमधल्या दोन एकसारख्या वेगळ्या रंगाच्या साड्या आणल्या होत्या. खूप छान सॉफ्ट सिल्क होतं आणि साड्यांचे ब्लाऊज पीस कटिंग करून घेतल्यानंतर हा ओटीसाठी ठेवणारा ब्लाऊज पीस असतो, त्याचा आपण खण बनवतो किंवा असा समोसा बनवतो. म्हटलं मला येत नाही, तुम्हाला येत असेल तर बनवून द्या हो. एका साडीचा समोसा मी त्यांना बनवून दाखवला. म्हटलं बाई किती पटापटापटा बनवलात, आता दुसरा पण बनवा ना, मी कधी बनवायची, मला तरी होणारच नाही. <laughs> मग काय कौतुक केलं की आपण सातव्या आसमानावरती असतो. नाही असं काही नाही, जोक्स पार्ट, आपल्या बाप्पाच्या गोष्टी आहेत आणि देवाचं काम आहे, गौराईंसाठी करणार आहे, मग मलाही उत्साह. मग त्यांनी घातल्या साड्यांच्या घड्या आणि मी घातल्या या ब्लाऊज पीसांच्या घड्या. सुंदर अशा गप्पांमध्ये सॉफ्ट सिल्क या तक्षशिला साड्या आलेल्या आहेत. तुम्हाला घ्यायच्या असेल तर घ्या बरं का. आणि सुंदर सुंदर गौराईंच्या साड्यासुद्धा आपल्याला ज्या आलेल्या आहेत त्यासुद्धा लवकर तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओ हवा असेल तर कमेंट करा लगेच, ताई गौराईंच्या साड्यांचं कलेक्शन दाखव, कारण खूप सुंदर ह्याच्या घड्याही झाल्यात आणि खूप सुंदर गौराईंच्या साड्याही आलेल्या आहेत. त्या ऑर्डर द्या जाण्यासाठी आणि मी त्यांना तयार करून देण्यासाठी रेडी झालेल्या आहेत. तर या दोन साड्यांचे हे दोन ब्लाऊज पीस बोलता बोलता दोन मिनटामध्ये घड्या घालून दिल्या. त्याही खुश, त्यांचंही काम झालं म्हणून मीही खुश की माझ्याकडून ही सेवा झाली म्हणून गौराईंची. लक्ष्मी तुमच्याही घरी असतील ना, तुमच्या तयार झाली की नाही सांगा कमेंट सेक्शनला.